सकाळी फक्त बारा ब्लेडमधली एक ब्लेड काढली होती तर ते व्हायबल होत होतं, एक बगली झाल्यासारखं. आता बारा ब्लेडमधल्या सहा ब्लेड काढलेल्या आहेत आणि अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीनं चालले. आता बघा, खूप मोठी बुचडी असताना सुद्धा पूर्ण घ्यायली. आधी जर बाराला बारा ब्लेड असत्या तर हे काय झालं असतं, हे सगळा घास अडकून बसला असता. आता कुठल्याही प्रकारचा नट बोल्ट तुटला नाही किंवा बेल्टचा काही अडचण आली नाही आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भलं मोठं आता ह्या सगळ्या बुचड्या ज्या आहेत तर ॲट अ टाईम जवळपास बारा, अठरा, बावीस अशा पद्धतीने हे सगळं नेपियर जे आहे ते एवढ्या उंचीचं ते घ्यायलेलं आहे. तर हा परिणाम जो आहे तो आतमधल्या ह्याच्यातल्या ज्या काही ब्लेड होत्या अशा कट करणाऱ्या चॉपर ब्लेड, तर ह्याच्यातल्या ह्या असेंब्लीमधल्या त्या ब्लेड काढलेल्या आहेत. त्याच्यामुळं एवढा मोठा फरक, म्हणजे एवढी फास्ट मशीन जी आहे ती आता चालायला सुरू झालेली आहे. आणि मधलं मटेरियल जर पाहायला गेलं एकदम उत्कृष्ट असं मटेरियल पण एकदम फास्ट फास्ट जे आहे ते निघालेलं आहे. ह्याच्यात फक्त आता एकच आहे, हे वल्ल नाही आहे जास्त, म्हणजे वाळलेलं आहे बऱ्यापैकी. हेच जर आपण म्हणजे पुढं काय होईल वाळलेला आणि वल्या ह्याच्यात ते पाहणं गरजेचं आहे. हे अशा पद्धतीनं मटेरियल जे आहे ते पहिला चालू झालेलं आहे, मोठं मोठं निघायलंय. स्पीड आलेली आहे याला, भरपूर स्पीड आलेली आहे आणि घास वगैरे अडकायचा काही विषय आता ह्याच्यात राहिलेला नाहीये. आज दिवसभरात फक्त एक वेळेसच फक्त अडकलं होतं, बेल्ट वगैरे काही तुटलेला किंवा नट सुद्धा तुटला नाही आज.